नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीबद्दलची एक बातमी समोर आलेली आहे. बिग बॉस मराठी शो हा एक खूप मोठ्या वादामध्ये सापडलेला आहे, कारण बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल एक इव्हेक्शन झालं, ते टोटली अनफेअर होतं असं प्रेक्षकांचं मत आहे. बिग बॉस मराठीच्या घरामधून काल पंढरीनाथ कांबळे म्हणजेच पॅडीदादा यांना निरोप घ्यावा लागला. ओपनिंग वोटिंग ट्रेंडनुसार ते सहाव्या क्रमांकावर होते आणि तसंच त्यांना महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांचा सपोर्ट देखील होता, तरीसुद्धा पंढरीनाथ कांबळे यांना काल बिग बॉसच्या घराला निरोप द्यावा लागला. आणि तसंच जे बॉटम टूमध्ये सदस्य होते त्यांना सेव्ह करण्यात आलं आणि बिग बॉसने पंढरीनाथ कांबळे यांना घरातून बेघर केलं. या बिग बॉसच्या अयोग्य निर्णयामुळे प्रेक्षक खूप संतापलेले दिसून येत आहेत. प्रेक्षकांनी बिग बॉस मराठीवर आता खूप मोठ्या प्रमाणात टीका करण्यास चालू केलेली आहे. हिंमत असेल तर वोटिंग पोल दाखवा. सगळ्यात शेवटी म्हणजेच कमी वोटिंग वर्षा उसगावकर आणि जान्हवी किल्लेकर यांना होती, तरी देखील बिग बॉस तुम्ही त्यांना सेव्ह केलं. बिग बॉसचा अनफेअर डिसिजन. हा शो रियालिटी शो आहे की स्क्रिप्टेड? कारण इथे प्रेक्षकांच्या मताला काही एक व्हॅल्यू नाही आहे. प्रेक्षकांना मूर्ख समजता का? आणि जर हे असे अनफेअर डिसिजन घ्यायचे असतील तर बिग बॉस मराठी कायमचा बंद करा. आमचे वोट वाया घालवले. पंढरीनाथ कांबळे यांना काढणं हा बिग बॉसचा सगळ्यात मोठा अनफेअर डिसिजन होता, असं बोलत प्रेक्षकांनी बिग बॉसवर खूप संताप व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, पंढरीनाथ कांबळे यांना घराचा निरोप घ्यावा लागला, हा डिसिजन योग्य होता की अयोग्य हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.